नाव सेवालाल महाराजांचं घ्यायचं. अरे सेवालाल महाराजांबद्दल मला सुद्धा आदर आहे. मी सुद्धा पोहरादेवीला जाऊन नतमस्तक घेऊन आलेलो आहे. सगळे सुनील महाराज वगैरे सगळे माझ्या सोबत आहेत. पण सेवालाल महाराजांचं नाव घेणार असाल तर महाराजांच्या शिकवणीप्रमाणे वागा. काय महाराजांची शिकवण होती? महिलांशी कसं वागलं पाहिजे, मुली म्हणजे जिवंत देवी असतात, हे सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे. यांनी काय केलं होतं तुम्हाला माहिती आहे? मी का काढला होता त्याला मंत्री मंत्रिमंडळ मंडळातून? कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, सेवालाल महाराजांची शिकवण आहे. जो एक भूखंड समाजाच्या नावाखाली दिला गेला होता, बंजारा समाज, समाजाने मागणी केली होती, त्यांना भूखंड दिला आणि ह्या गद्दारांनी तो स्वतःच्या नातेवाईकांच्या ट्रस्ट खाली घशात घातला, अशी बातमी आहे. हे तुमची सेवा करणार? हा भूखंड तुम्हाला परत मिळणार? आता त्या भूखंडाचं काय होईल, कोर्टात जे जातील जा, जात त्याचं काय होईल ते होऊ देत, पण मला खात्री आहे तुमच्या आशीर्वादाने आपल्या आपलं सरकार परत येणार, केंद्रातही येणार आणि राज्यातही येणार.